आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा अतिरिक्त शिक्षकांच्या समायोजनाच्या संदर्भातला आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज शिक्षण संचालनालयाचं 28 एप्रिल 2025 एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. राज्यातल्या खाजगी अनुदानित अंशतः अनुदानित शाळांमधील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक क्षेत्रातल्या अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांच्या समायोजनाच्या अनुषंगाने नेमक्या या पत्रात कोणत्या सूचना दिलेल्या आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजचं हे जे पत्र आहे ते शिक्षण संचालनालयाचं माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाचं 28 एप्रिल 2025 आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक आणि माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम दक्षिण उत्तर क्षेत्र बृहन्मुंबई यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे सन 2024-2025च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षक समायोजनाबाबत आणि त्या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भ आहे शासन निर्णय दिनांक 15/3/2024 आणि दुसरा संदर्भ आहे सन 2024-2025च्या संच मान्यतेच्या संदर्भातला. आता आपण जाणून घेऊया या पत्रात काय म्हटलं ते. उपरोक्त विषयाबाबत कळविण्यात येते की शासन निर्णय दिनांक 15/3/2024 अन्वये राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील अतिरिक्त शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समायोजनाबाबत अनुसरावयाची सुधारित कार्यपद्धती ही विशद केलेली आहे. अर्थात हा जो पहिला परिच्छेद आहे तो शासन निर्णय दिनांक 15/3/2024च्या संदर्भातला आहे. पुढे काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. सन 2024-2025ची संच मान्यता शासन निर्णय दिनांक 15/3/2024 मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार दिनांक 30/9/2024 रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार माहे मार्च 2025 व एप्रिल 2025च्या दरम्यान शिक्षणाधिकारी लॉग इनला उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर सन 2024-2025च्या संच मान्यतेनुसार शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्हा स्तरावर अनुदान प्रकार अर्थात अनुदानित, अंशतः अनुदानित व व्यवस्थापन प्रकार समान असणाऱ्या शाळांमध्ये रिक्त पदांवर अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे समायोजन दिनांक 13/5/2025 पर्यंत पूर्ण करावे. दिनांक 13/5/2025 रोजी समायोजन झाल्यानंतर समायोजन झालेल्या शिक्षकांचे वेतन अनुदान मूळ शाळेतून आहरित केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. सदर देयक मूळ शाळेतून आहरित झाल्यास त्याची जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी. तदनंतर जिल्हा स्तरावरील समायोजनाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर रिक्त जागा अतिरिक्त शिक्षक कर्मचारी असल्यास यांची यादी शिक्षणाधिकारी माध्यमिक यांनी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयास दिनांक 15/5/2025 पूर्वी सादर करावी. विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी अनुदान प्रकार व व्यवस्थापन प्रकारानुसार समान असणाऱ्या रिक्त पदावर अतिरिक्त शिक्षक कर्मचारी यांचे समायोजन दिनांक 22/5/2025 पर्यंत पूर्ण करावे व उर्वरित रिक्त पदांचा तपशील व अतिरिक्त कर्मचारी यांची यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा व्यवस्थापनाचा प्रकार यासह संचालनालयास दिनांक 25/5/2025 पूर्वी सादर करावा. दिनांक 22/5/2025 रोजी विभाग स्तरावर समायोजन झाल्यानंतर समायोजन झालेल्या शिक्षकांचे वेतन अनुदान मूळ शाळेतून आहरित केले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. सदरचे देयक मूळ शाळेच्या आहरित झाल्यास त्याची जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी. शिक्षणाधिकारी माध्यमिक व विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी सन 2024-2025च्या संच मान्यतेनुसार समायोजन प्रक्रिया उपरोक्त नमूद केलेल्या कालावधीत पूर्ण करून विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी रिक्त पदांचा तपशील, अतिरिक्त कर्मचाऱ्यांची यादी, रिक्त पदांचा प्रवर्ग, विषय, अनुदानाचा प्रकार, व्यवस्थापनाचा प्रकार यासह संचालनालयास सोबत जोडलेल्या नमुन्यातील तपशिलासह दिनांक 25/5/2025 पूर्वी सादर करावा, असं प्रभारी शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे.
नवीन ज्या संच मान्यता आलेल्या आहे त्या संच मान्यतेच्या अनुषंगाने अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांचं समायोजन करण्याची एक प्रक्रिया ही दिनांक 28 एप्रिल 2025च्या या एका महत्त्वाच्या पत्रामध्ये दिलेली आहे. सुरुवातीला हे समायोजन आपल्या शाळा स्तरावर जर शक्य असेल तर त्या अनुषंगाने करावयाचं असते आणि त्यानंतर मात्र हे जिल्हा स्तरावर समायोजन अपेक्षित असते. त्याही ठिकाणी जर समायोजन होऊ शकले नाही तर विभाग स्तरावर सुद्धा समायोजन करण्याची प्रक्रिया जी राबवावी लागत असते. अशा प्रकारचं हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. 2024-2025च्या संच मान्यता शासन निर्णय दिनांक 15/3/2024 मधील सुधारित संच मान्यता निकषानुसार शाळा व्यवस्थापन प्रकारानुसार 30/9/2024 रोजीच्या पटावर नोंद असलेल्या आधार वैध विद्यार्थी संख्येनुसार मार्च 2025 व एप्रिल 2025ला ज्या शिक्षणाधिकारी लॉगिनला संच मान्यता उपलब्ध झालेल्या आहेत अशा संच मान्यतेनुसार जिल्हा स्तरावरून अनुदानाचा प्रकार त्यासोबतच व्यवस्थापनाचा प्रकार लक्षात घेऊन रिक्त पदांवर अतिरिक्त शिक्षक कर्मचाऱ्यांचं समायोजन हे जिल्हा स्तरावर 13/5/2025 पर्यंत पूर्ण करावयाचे आहे. अर्थात हे पत्र 28 एप्रिल 2025 आहे. या सर्व पत्राचा थोडक्यातला सारांश आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.